गा-हाणे याचे ग सांगू मी किती, गा-हाणे याचे ग सांगू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. हो गा-हाणे याचे ग सांगू मी किती, गा-हाणे याचे ग सांगू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. घागर घेऊन जात होते पाण्याला, हो पाण्याला, हळूच येऊन ओढतोय माझ्या पदराला, हो पदराला. घागर घेऊन जात होते पाण्याला, हो पाण्याला, हळूच येऊन ओढतोय माझ्या पदराला, हो पदराला. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. दही दूध घेऊन जात होते बाजारा, हो बाजारा, हळूच येऊन खडा तो मारतोय माठाला, हो माठाला. दही दूध घेऊन जात होते बाजारा, हो बाजारा, हळूच येऊन खडा तो मारतोय माठाला, हो माठाला. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग. एका जनार्दनी यशोदे तुझा कान्हा ग, हो कान्हा ग, गोकुळात दही दूध विकू देईना ग, हो कान्हा ग. एका जनार्दनी यशोदे तुझा कान्हा ग, हो कान्हा ग, गोकुळात दही दूध विकू देईना ग, हो कान्हा ग. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फुटलाय ग.
या या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फुटलाय ग. गा-हाणे याचे ग सांगू मी किती, गा-हाणे याचे मी सांगू मी किती, सांगून जीव माझा थकला थकला थकला. या कान्हाने, या कान्हाने, या या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फुटलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फुटलाय ग.